नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोंडात टाकताच विरघळणारी आपण तेलावरची पोळी आज पाहणार आहोत. नवशिक्याही अगदी योग्य प्रमाणात करतील व जमणारच बघा, त्यांना मी गॅरंटी देते. ह्या प्रमाणात जर पुरणपोळी केला तर नक्कीच जमेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी पाव किलोचीच पुरणाची पोळी करणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, म्हणजे पावशेर मैदा व पावशेर गव्हाचं पीठ व थोडंसं तेल घालून चांगलं असं पीठ बघा मळून घ्यायचं. आणि पुरणपोळी म्हटलं तर सर्वांच्याच आवडीचा पदार्थ. भरपूर पुरण घालूनही आपली पोळी ही मऊ लुसलुशीत अशी होते व भरपूर दिवस टिकतेही. त्याच्यासाठी कणिक असं चांगलं एक पाच दहा मिनटं पूर्ण असं एकजीव करून त्याला चांगलं थोडं पाणी घेऊन घेऊन मळून घ्यायचं. आणि त्याच्यामध्येच बघा आता मी एका बाऊलमध्ये पाणी घेतलेलं आहे व कणिक ही आधी आपण डाळ शिजत घालायच्या आधी कणिकच मी भिजवून घेते. त्याच्यामुळे काय होतं, कणिक ही आपली चांगली भिजते. मी पाण्यात घालून झाकून ठेवलेली आहे. एक ग्लास हरभरा डाळीसाठी मी चार ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपली वे येळवणी असते तीही चांगली शिजते. व आता मी बघा पाणीही कुकरमध्ये गरम करत ठेवलेलं आहे. पाणी गरम करत ठेवल्यामुळे काय होतं, डाळ ही आपली पटकन अशी शिजते. डाळीत काय आहे की नाही बघून घेऊन स्वच्छ धुवून त्याच्यातच एक चिमूटभर तांदळा तांदूळाचे दाणे असतात ते घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, आपलं पुरणही चिकट छान असं होतं व पोळीही छान आपली लाटता येते. बघा आता मी कुकरला एक तीन शिट्ट्या देऊन घेते. त्यामुळे काय होतं, तीन शिट्ट्यामध्ये, कारण की मी गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे डाळ ही आपली चांगली अशी शिजते. बघा आता डाळ ही गार, कुकरही गार करून बघा आता आपली डाळ ही चांगली अशी शिजली आहे. बोटावर अशी एकदम फ्रेश होते. आता मी नितळून घेते. तर चाळणीतच मी पुरणाची चाळण आहे त्याच्यामध्येच मी डाळ ही सगळी काढून घेणार आहे व त्याला थोडा दाब देऊन येळवणी पूर्ण अशी काढून घ्यायची. येळवणी पूर्ण नितळते तोपर्यंत मी गूळही चिरून घेतलेला आहे. बघा मी एका क एक ग्लास डाळीसाठी पूर्ण एक ग्लास गूळही घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता येळवणी ही आपली घट्टसर छान निघलेली आहे. आता त्याच पातेल्यामध्ये मी दुसरीकडे येळवणी काढून त्याच पातेल्यामध्ये पुरणही शिजवून घेणार आहे. बघा पूर्ण एक ग्लास गूळ आहे तोही ह्याच्यामध्ये घालून घेऊन छान असं पुरण आपलं जेवढं आपलं पुरण छान शिजतं बघा, आता साईडला पुरणही आपलं शिजत आहे. मी बारीक गॅसवरती हे केलं आणि पुरण शिजवत शिजवतच मी जी पाण्यामध्ये कणिक घेतली होती ती आता पूर्ण नितळून घेऊन तिलाही मळत घेत आहे. आणि जेवढं आपलं पुरण शिजतं बघा तेवढी पोळी ही जास्त दिवस म्हटला टिकत म्हणजे टिकते चांगली, ती खराब होण्याची शक्यता कमी असते. त्याच्यामध्येच बघा आता पुरणही आपलं शिजलेलं आहे. त्याच्यामध्येच मी वेलदोडा, जायफळ व सुंठ पावडर घालून पुरणही गार करत ठेवलेलं आहे. पुरण आता आपलं गारही झालेलं आहे आणि मी कणिकही चांगली अशी पातळ मळून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही आता माझं पुरणही किती छान असं पातळसर. आपलं कसं असतं कणकेवरतीच पुरण असतं, पुरणावरती म्हणजे ज्या वेळेला कणिक आपली पातळ होते त्यावेळेला पुरणही आपण पातळ करूनच घ्यायचं, जेणेकरून आपली पोळी फुटणारही नाही. आणि तेलावरच्या पोळीला हे प्रमाण जर तुम्ही केला तर नक्कीच तुमची तेलावरची पोळी ही योग्य आणि छान अशी मऊ लुसलुशीत नवशिक्याही अगदी योग्य अशी करतील बघा. मी आता प्रथम एक पोळी गॅसच्या म्हणजे अग्निदेवतेला अर्पण करून घेते पहिली व त्याच्यानंतरच मी पोळी लाटायला सुरुवात करते. एकदम कडनं पोळी लाटायची, त्याच्यामुळे काय होतं आपले मध्यभाग हा पूर्ण छान असा लाटला जातो. बघा आता पोळी ही मी ला तव्यावरती सोडून घेतलेली आहे व थोडी दुसरी पोळी ही मी करून घेते बघा त्याच्यासाठी. आणि ज्या वेळेला आपलं पुरण घट्ट असतं बघा त्यावेळेला कणिक ही घट्टच मळायची असते. एकदा काय झालं होतं, माझं पुर पुरण घट्ट झालं होतं व कणिक पातळ झाली होती. माझी तेलावरची पोळी मला जमेनाच. त्यावेळीपासनं मला कळालं की नाही म्हटलं पुन पुरण ज्या वेळेला पातळ होतं त्यावेळी कणिकही आपण पातळच करून घ्यावी लागते. आणि कसं होतं पिठावरच्या पोळीला कसंही म्हणजे कणिकचं चालतं पातळ झाली किंवा हे, मात्र तेलावरच्या पोळीला नाही. कणिक ज्या वेळेला पातळ असते त्यावेळेला पुरणही पातळच असते. माझी रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा पुरणपोळी कशी झाली ती.